गोकोटी गाई ब्राह्मणाले दान केल्या, त्याचं जेवढं पुण्य होईल. काशीले ग्रहणामध्ये काशीले गेले, त्याचं जेवढं पुण्य होईल. माघ प्रयागे यदि कल्पवासी, माघ महिन्यात काशीले गेले, त्याचं जेवढं पुण्य होईल. यज्ञायुतम मेरु सुवर्णदानम, कोटी यज्ञ केले, त्याचं जेवढं पुण्य होईल. एका पारड्यात मेरू पर्वत ठेवला आणि त्याच्या भारोभार साधू संतैले ब्राह्मणाले सोनं वाटलं, दान केलं, त्याचं जेवढं पुण्य होईल. गोविंद नामनाच भवेच तुल्यम, तेवढं पुण्य फक्त एकदार गोपाल
कृष्ण भगवान की जय. माऊली श्री समर्थ सद्गुरु नरहरी बाबा की जय.
संत सखाराम
महाराज की जय.
माता फक्त एवढं म्हटल्यानं एवढं पुण्य प्राप्त होते की या सर्वे तुम्ही न केलं, पण देवाचं नावच जर नाही घेतलं तर ते सर्व व्यर्थ.
की जय.
आणि याचंच ट्रान्सलेशन, भाषांतर एका वृंदावनच्या महाराजांनी केलं की मेरू सम हेमदान रतन अनेक दान, गजदान भूमी दान अन्नदान करही, मोती न के तुला दान मकर प्रयाग न्हान, ग्रहण मे काशी दान चिंत माझ धरही, शय्यादान कन्यादान कोटी कोटी गौदान, इति करी पाप कोऊने कुनही हरई, कृष्ण को हरी को नाम एक बार लेत ध्रुव, पापी तिन्ही लोक उके छन मांज तरही. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
माऊली श्री समर्थ सद्गुरु नरहरी बाबा की जय.